अजून जराशी. हा, तू पुढे चाल.
ये ये ये.
तयार आहात ना?
हा,
आता काय आहे?
मला का माहिती हे घे.
कशासाठी?
कोणाकडे? हा बघा, हे बघा, हे बघा.
कशासाठी? अरे ये ना बाई,
अरे बाबा या, इकडे या. तिकडे जातात की इकडे जातात?
नाही, इकडे झाला ना. ए, तू खुर्चीत बस ना, खुर्चीत बस, खुर्चीत बस.
ए देवा,
बसून उठू की उठून बसू?
बसून उठ, कसं पण कर.
बसून उठव की उठून बस.
नाही, बसून
अरे असं पाय हे कर ना, असं काहीतरी. अरे पायावर पाय तर ठेव ना.
पसरा काढ पाठचा, पहिला पसरा काढ.
हा,
आणि तो गोणी येते ती.
राहू दे, राहू दे.
ती नको, जाऊन दे.
मी उठतोय, पाठी जातो.
अरे तो
Wait wait.
सेटअपच करा पुरा सेटअप.
एक शिडीवर जा कोणीतरी.
रेडी?
हा, 1 2 3 नको, त्यांना नको.
थांबा, या पोरांना पाठवूया.
स्टार्ट. हा, कशासाठी आता?
कोण आहे
आता माहिती नाही कशासाठी.
बघा.
पटकन पटकन.
हा, देवा जाऊन ये.
ए हा, बॅकग्राऊंड चेंज कर, सारखा सारखा बॅकग्राऊंड चेंज कर.
बॅकग्राऊंड चेंज पाहिजे तरच उठतो. हा,
असं
साईडवर. स्टार्ट.
BTS चालू आहे अजून.
हा, कशासाठी?
आता कोण आहे? आता
एक रीलची BTS, एक रीलची BTS.
अरे झालं, कशासाठी?
हे कशासाठी काय?
कुठे? किरण आणि प्रांताच्या साखरपुड्यासाठी. कुठे? हा. ए थांबा थांबा, ए बाबांनो थांबा.
कुठे?
हा, कुठे?
ठार दांडा,
चिव चिव.
ठार दांडा मधला पाडा.
शिडीवर नाहीये, खालून खालून ये वरती.
थांब थांब, साईड साईड. BTS झाली.
दांडा मधला पाडा.
BTS चालू आहे, BTS.
कधी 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 उद्या 12 वाजता.
कधी? ए घे घे, हा घे
हॅलो हॅलो,
पटकन.
आता कधी येलो ना, कुठे
इकडेच घे रे, इकडेच घे. कुठे जाते?
एक मिनिट, फोटो जवळ घे ना आधी.
बोल.
हलवा असा जरा जरा असा.
आला आला आला, असा असा. अरे एवढा
झाला.
बस झाला, बस झाला, बस झाला, बस झाला.
कधी कधी? 2 फेब्रुवारी.
कधी?
एक मिनिट आई, कॉमिक एक वेगवेगळा वेगवेगळं हे.
असा वेळ
अशी पण ते इफेक्ट टाकणार ना.
ते गणपतीला घेऊन
अरे फाडू नका आणि तुम्हाला फाडाल मी बिघडणार.
हा.
चल आता नीलचा वरणा.
नील
नील या. चला
झालं, संपले.
असंच असंच असं.
एडिट कधी होणार ते सांग पहिला.
आता करते पटकन आहे, पण पाठी बघ ना लय बॅग.
असू दे ना.
नाही चालतं या.
खालना खालना तर इथे घ्या, या लाइटिंगच्या इथे.
हा, लाइटिंगच्या इथे.
लाइटिंगच्या इथे.
सेम वाटतंय रे बॅकग्राऊंड.
म्हणजे अजून उंच येशील. हा, तिथे उभं राहत त्याच्यावर. आणि लाईटी जवळ ते फोकस इथे इथं पकड असं ह्या साईड.
वर कर, वर कर, वर.
हा.
हा, लाइकिंग आणि हात जोड.
हा, असं धन्यवाद.
ए, आता सगळ्यांनी ते पकडा ना आणि आता
चला आता आमचा BTS झालेला आहे. आता एडिटिंगची बारी आहे. आता कधी एडिटिंग होणार आहे माहिती नाही.
त्यांनी सोडला खाली.
चला आता एडिटिंग चालू आहे आता. कॉमेंट्री कर, वरती जा. हा, फेक ते जाता.
कोणी फेकलं तुला?
गाइस, Rahul Mante vlog मेहनती मेहनती आदमी, मेहनत करी.
राहुल, अर्चना काय बोलते?
कोण काय बोलताय?
अर्चना ताई.
काय?
काकू ना?
घरी.
हा, काप.
मी नाही घरी,
ए, माप घेऊन काप.
चल ना, फुलं घेऊन येऊ.
घरी लई टाइम लागल.
अरे, आका विकासला का बघ ना, जागा घेऊन ये.
ए, बाई घेऊन ए, माप घेऊन काप.
थांब ना, 15-20 मिनिटं थांब. त्याला ठोकून झाला का जाऊया.
तोपर्यंत आम्ही फुलं जमा करू ना.
थांब ना, एकदा हातात घेतलेला काम सोडत नाही. वरती जाऊन काढ.
गाइस अब
तो आहे ना सेंटर समोर लाव, समोर. हा समोर.
नाही रे, चांगला नाही वाटत.
काय ना वाटणार तो नाही पूर्ण
आणि पाठीमाग
समोर पाहिजे, सेंटर पाहिजे.
मधी काय पण
हा, तो म्हणजे सेंटर समोर तोच
गाइस, Rahul Mante vlog मेहनती आदमी बंदा है भाई.
मधीच काय लावणार आहोत आपण?
हे झाला साईडचा, हे झाला साईडचा, खालती.
गाइस, मेहनती कर रहा है राहुल मांटे ब्लॉग.
तेच तर मध्येच काय लावायचंय? तू कापायला बसला असते. अरे लावून काहीतरी तू काप.
पुढं मध्ये
ह्याच्यामध्येच काय लावणार?
त्याच्यामध्ये ना सुतली भेटते ना.
गजरा फिरवून
हा, फुलांची तोरण असेल ना, ते मध्ये मध्ये अशी अशी लपटायची ती. हाय काय पण पहिला तोरण अशी.
अगं गोंड्याच्या माळा लावू. ए, तोरण आहे, तोरण तुमच्या इथे गणपतीची तोरण, तोरण फुलांची तोरण, नकली फुलांची तोरण,
हे तर आपण नकली आणलेली माहिती आहे ना फुलं अशी.
नकली फुलांची तोरण आहे तुमच्याकडे? बाबू काका, तुमच्याकडे काय? म्हणजे ते सुतली लावली ना, तो बोलतो ती अशी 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 लावली ना.
रात्रीचे 2 वाजले, 1 वाजला, 1.
ती अशी अशी सुतली लावली ते, आणि मग त्याला ती फुलांची माळ अशी अशी अशी.
आणि आम्हाला ही मेहनत करवत आहे. हिची एंट्री पाहिजे चांगली. आम्हाला इथं मेहनत करवते बघा. रात्रीचे 1 वाजता. हे काम तू.
अशी कुठंतरी.
50 रुपये किलो गोंड्याची फुलं भेटतात. गोंडा तुला नाही आवडत. आता कुठला?
बंद कर. गाईज, बघू शकता आम्ही फायनली चार पाईप बनवलेली आहे. या अँगलने बघा, ही बाई अशी फक्त ही लाकडाची आता बनवलेली आहे. त्याला उद्या आम्ही पूर्ण फुलांनी सजवणार आहे. ही चार पाईप इथं पूर्ण फुलं लावू आणि तोरण लावून पूर्ण सजवणार आहे आणि ह्यातनं आमच्या प्रणिताला घेऊन जाणार आहे आम्ही स्टेजपर्यंत. तर ही आता फक्त लाकडाची आहे, उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल. तर ही फक्त आजच्या पुरतं आहे. आता वाजलेत किती? 2 वाजलेत. सर्वांना आले आता झोप आणि सकाळी उठून पण पुन्हा कामं करायची आहेत, म्हणून आता चाललोय आम्ही घरी. तर अर्धा आत्ता शेवट एवढाच आहे, बाकीचा उद्या करू. तर उद्याचा पण ब्लॉग बघा, उद्या साखरपुडा आहे. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला तर माहिती आहे काय करायचं आहे?
सबस्क्राईब.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि BTS कसा वाटला नक्की सांगा. आम्ही एक रील बनवली होती, बघितलं असेल तुम्ही, तर कशी वाटली नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.